लोकसभा निवडणुकीत मित्रपक्षाने रिपाईचे सर्वेसर्वा रामदास आठवले यांना ईशान्य मुंबईची जागा बिनशर्त द्यावी, अन्यथा आठवले यांनी घेतलेल्या निर्णयावर पक्ष राज्यात प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभा करेल व त्यासाठी पक्ष सज्ज आहे, असे प्रतिपादन रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी पत्रकार परिषदेत केले. लोकसभा निवडणुकीसंदर्भात रिपाईच्या वतीने नाशिक पुणे महामार्गावरील इच्छामणी लॉन्स येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भीमराव धिवरे, माजी नगरसेवक संजय भालेराव, युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, पवन क्षीरसागर, समाधान जगताप, सुनील आहिरे, परशुराम साठे, कैलास केदारे, रामनाथ शेजवळ, सागर गायकवाड, नगरसेविका दीक्षा लोंढे, गुंफा भद्रंगे, सुरेखा भंडारे, रवी बिडलान, अल्ताफ खान, महेंद्र साळवे उपस्थित होते. यावेळी लोंढे म्हणाले की रामदास आठवले ईशान्य मुंबई येथून यापूर्वी निवडून आलेले आहे, त्यामुळे आम्ही या जागेसाठी आग्रही आहोत. आठवले यांना युतीने मंत्रिपद देऊन मेहरबानी केलेली नाही, आमच्यामुळे राज्यात सत्ता आली आहे. आठवले यांच्या उमेदवारीबाबत गंभीरतेने विचार करावा, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. आम्ही आठवले यांच्या आदेशाची वाट पाहत असून त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार आम्ही कामाला लागू, असे त्यांनी सांगितले.
Republican Party of India Nashik, Nagar, Dhule, Jalgaon आणि नंदुरबार या 5 जिल्ह्याची अशी स्पष्ट मागणी आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही मुंबईची दक्षिण मध्यची जागा सोडावी ही आमची पहिली रास्त मागणी आहे. यासाठी नाशिक जिल्हा आक्रमक आहे. आमची विनंती आहे की शिवसेना भाजपमध्ये असलेले मतभेद मिटवण्यासाठी आणि दोघांनी एकत्र लढावं, एकत्र राहावं यासाठी आठवले साहेबांनी शेवटच्या क्षणापर्यंत पाहिजे तेवढे प्रयत्न केले आहेत. आणि मला असं वाटतं की युती झाली, मतभेद होऊ नयेत, मतामध्ये फूट पडू नये, परत सत्ता यावी यासाठी आठवले साहेबांनी केलेले प्रयत्न त्याला फळ आलं. आणि मात्र दुर्दैवानं आठवले साहेबांच्या जागेला मात्र विरोध झालेला नाही अजून. परंतु आमची विनंती आहे, आम्ही धमकी वगैरे देण्याची तयारी नाही, आम्ही सन्मानानं सांगतोय की नामदार आठवले साहेबांनी ही भूमिका बजवावी. जसे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीश महाजन साहेब हे कोणत्याही पक्षावर संकट आलं, राज्यावर संकट आलं, अडीअडचणी आल्या तर तिथं धावून जातात, संकट मोचनाची भूमिका करतात, समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो. आणि मग नाशिक जिल्ह्याच्या मंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहे की आम्हाला नगरपालिका, महानगरपालिका, शासकीय समितीपासून सर्व ठिकाणी टाळलं, आमदारकी खासदार सहित टाळलं तरी चालेल, टाळलंच आपण तरी आम्ही नाराज झालो नाही, ताकदीनं तुमच्या बरोबर राहिलो. आमची अपेक्षा आहे आपण मध्यस्थी करावी.
आपली झलक, आपली चुणूक ती आपण दाखवून द्यावी. आम्ही आपल्या सोबत तन्मन धनासहित आहोत. यासाठी आठवले साहेबांना जागेसाठी मिळावा असा प्रयत्न करावे. 2 मार्चचा कार्यक्रम आपण सर्वांच्या ताकदीने, हिमतीनं, स्वतःच्या जोर प्रचंड ताकदीनं यशस्वी केला. सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. 2 मार्चच्या निमित्तानं आम्ही पूर्ण जिल्हा कानाकोपरा पिंजून काढलाय, त्यामुळे आम्हाला माहीत आहे कोण कुठे आहे, कोण कसा आहे आणि कोण काय करेल, कोणाची ताकद काय, कोणाजवळ किती मत आहे आणि कसा वापर करायचा याची झलक आम्हाला 35 वर्षापासून माहीत आहे. म्हणून माझी विनंती आहे, आज विशेषतः नाशिक नगर, धुळे, जळगाव 5 जिल्ह्याचा आम्ही यापूर्वी ठराव केला होता उत्तर महाराष्ट्र बैठकीत की नाशिक जिल्ह्याला एक उपाध्यक्ष पद यावं आणि ते भीमराव धिवरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांचा ठराव केला. तत्वतः आठवले साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उपेश थुलकर साहेब, राजाभाऊ सरोदे यांनी तत्वतः मान्यता दिली आहे, त्यांना तो उपाध्यक्षपद दिलाय, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. देवळाली कॅम्पची जागा ही अनेक वर्षापासून रोटेशन पद्धतीने 3 वेळा झालं होतं. उच्च शिक्षित असावा, सर्वांना घेऊन चालवा असावा, समन्वय साधावा, मात्र एवढं करून न थांबता जुन्या जाणत्या कार्यकर्त्यापासून तर वयोवृद्धापर्यंत आठीच्या आठी प्रवाहामध्ये आम्ही सर्वे केला, अभ्यास केला आणि माहिती केली. एक मुखानं आमच्याकडे पंडित साळवे नाव आलं. पंडित साळवेचा सुद्धा देवळाली कॅम्पच्या शहर अध्यक्षपदी आजपासून नियुक्ती करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं राहुल भाऊ भारत गांगुर्डे यांची पिंपळगाव शहराच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. अंकुश भास्कर केदारे यांची पिंपळगाव बसवंत निफाडच्या युवा शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. तर विकी सुरेश गांगुर्डे यांची निफाड युवा तालुका उपाध्यक्षपदी. या सर्वांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा. मनापासून अभिनंदन, आभार. विशेष धिवरे साहेबांना काय वाढदिवसाची भेट द्यावी तर उत्तर महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी नेमणूक झाली. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. असेच ताकद, अशीच हिंमत, असंच बळ आमच्या सोबत राहावा. कोण कोणत्या पक्षाने कोण उमेदवार द्यावा, काय द्यावा, आम्हाला तशी कर्तव्य नाही. आठवले साहेबांनी आदेश द्यावा, नाशिक जिल्हा त्याचं पालन करेल. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
सेना भाजप आमचे मोठे भाऊ असून त्यांनी लहान भावाचा विचार करावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी भीमराव धिवरे यांची RPIA Maharashtra राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर देवळाली कॅम्प शहराध्यक्षपदी पंडित साळवे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी भीमराव धिवरे व पंडित साळवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि नाशिक विभागातील उत्तर महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकमताने मला आग्रह केला आणि माझी अर्थात इच्छा नसताना त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी हा प्रस्ताव आठवले साहेबांना पाठवला आणि आठवले साहेबांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आणि माझी आज इथे महाराष्ट्र प्रदेशाचे उपाध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली आहे. मी सदैव या पदाचा सन्मान राखण्याचा प्रयत्न करील आणि आठवले साहेब जेव्हा जेव्हा माझ्यावरती काही जबाबदारी टाकतील ती जबाबदारी मी सार्थपणे निभावण्याचा प्रयत्न करत राहील आणि सर्व पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ता यांना विश्वासात घेऊन मी सदैव माझं कार्य कार्यरत ठेवील, ही मी आपणास ग्वाही देतो आणि इथे थांबतो. जय भीम.
बोराडे या, बोराडे या.
बोला बोला बोला, चला.
आज माझ्यावरती रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे साहेब, उत्तर महाराष्ट्र नेते सिद्धाभाऊ पगारे, जिल्हा उपाध्यक्ष अडीभाई जाधव, जिल्हा दुसरे उपाध्यक्ष सुभाषजी बोराडे, देवळीकरांचे सर्व कार्यकर्ते, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव धिवरे व सर्व नाशिक जिल्ह्याचे उत्तर महाराष्ट्राचे नेते यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, जे शहर प्रमुख पद दिलं, मी 8वी वार्डाचा शहर प्रमुख पद दिलं मला, त्याचं मी वेळोवेळी पालन करील, अशी कुठलीही माझ्याकडून काही चूक होणार नाही अशी मी पालन करतो. माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावेळी रामबाबा पठारे, समीर शेख, भारत निकम, किशोर खडताळे, भारत गांगुर्डे, मंगला जाधव, भारती मोरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मोहसिन पठाण, नाशिक.